अनुभवातून पुढे आलेलं नेतृत्व हे पुस्तकी अभ्यासापेक्षा जास्त प्रगल्भ असतं, याची प्रचिती स्वर्गीय नारायणरावजी धोत्रे यांच्या कार्यकाळात सामान्य जनतेला येत होते. पंढरपूरच्या राजकारणाबरोबर पंढरपूरच्या समाजकारणात त्यांची प्रचंड पकड होती. देवी देवतांच्या अनेक मंदिराच्या उद्धारासाठी त्यांनी सढळ हातानं मदत करीत होते. राजकारणात वावरताना त्यांनी कधीही जातधर्म पाहिला नाही. आजही स्वर्गीय नारायणरावजी धोत्रे यांच्या आठवणी पंढरपूर शहरातील अनेक कुटुंबांना केलेल्या मदतीमुळे उजाळा मिळतोय. माजी नगराध्यक्ष कैलासवासी नारायण धोत्रे यांच्या 14व्या पुण्यतिथीनिमित्त पंढरपूर येथे सामाजिक बांधिलकी जपत नारायण धोत्रे यांचे पुत्र माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे यांनी पंढरपुरातील नवीन कराड नाका येथे असलेल्या रामकृष्ण हरी वृद्धाश्रम व गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी मिष्टान्न भोजनाचं अन्नदान करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी नारायण धोत्रे यांना आदरांजली वाहून त्यांच्या आठवणींना उजाळाही देण्यात आला. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे, वामन तात्या बंदपट्टे, माजी नगरसेवक सत्यविजय मोहोळकर, गुरुदास अभ्यंकर, धर्मराज घोडके, गणेश पवार, संतोष काळे, तुळजाराम बंदपट्टे, सौदागर मोळक, दत्तात्रय धोत्रे, बबलू जाधव, संतोष बंदपट्टे, प्रल्हाद शिंदे, पांडुरंग धोत्रे, शंकर धोत्रे, नितीन शेळके, लाला शिंगाडे, प्रभाकर बंदपट्टे, चंद्रकांत गवळी, गणेश धोत्रे, कृष्णा सुरवसे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पुण्यतिथीनिमित्त एक त्यांचा सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी एकत्रित आलेले विचारपीठावरील सर्व मान्यवर, आज पुण्यतिथीनिमित्त मी एवढं सांगेन की त्यांचा लहान मुलगा दत्ता माझा मित्र आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आणि गेल्यानंतर मी काही माझ्या मित्रांना, काही लोकांना ओळख करून देतो की माजी नगराध्यक्ष नारायण धोत्रे यांचे हे चिरंजीव आहे. त्या प्रत्येक ठिकाणी तो समोरचा व्यक्ती काहीतरी त्याचे अनुभव सांगतो, काहीतरी आठवणी सांगतो आणि आबांनी केलेलं काम सांगतो. तर आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी एक प्रसंग सांगतो. आम्ही मुंबईत गेलो होतो एका कामानिमित्त आणि मुंबई हायकोर्टामध्ये एका चांगल्या म्हणजे ह्याच्यावर काम करणारा एक माझा मुंबई हायकोर्टात वकील आहे, वर्गमित्र आहे. तो पंढरपूर तालुक्यातला आहे, पळशीचा, ॲडव्होकेट पुरुषोत्तम चव्हाण म्हणून. मी मुंबईतल्या टॉपच्या वकिलांमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. आणि त्यांच्या घरी गेलो आम्ही, गप्पा मारल्या, ऑफिसला गेलो, मग सांगितलं, दत्तभाऊची ओळख करून दिली आणि ते म्हणले, राव तू खूप मोठा माणूस माझ्याकडे घेऊन आलाय म्हणले, आमच्या कुटुंबांचे त्यांचे खूप ऋणानुबंध आहे. आणि मग घरी गेल्यानंतर त्यांनी प्रसंग सांगितला की आमची परिस्थिती बिकट होती म्हणला, आम्हाला विहीर पाडायची होती आणि स्टेट बँकेमध्ये आमच्या वडिलांनी प्रकरण टाकलं होतं आणि गावातल्या लोकांनी राजकारणामुळं ते प्रकरण होऊ नये ह्याच्यासाठी सरपंचांनी प्रयत्न केले ते म्हणला.
की ते प्रकरण होण्यासाठी विहीर काहीतरी प्रमाणात खाली गेली पाहिजे तर बँक ते प्रकरण मंजूर करत होती. अशाच प्रसंग होता, परंतु यांच्याकडे पैसे नव्हते ती थोडी तरी काम करण्यासाठी, तरी सुद्धा यांनी प्रकरण दिलं होतं. मग हे बँकेतल्या काही लोकांना कळल्यानंतर त्यांना निरोप दिला की बँकेचे मॅनेजर तुमची ती विहीर बघायला येणार आहे आणि सरपंचांनी तक्रार केली आहे की तुम्ही विहीर न काढता प्रकरण टाकले म्हणून. मग 4 दिवसानंतर मॅनेजर येणार असं सांगितलं. त्यावेळेस आमच्या वडिलांचे भाऊ होते, त्यांची आणि आबांची ओळख होती चांगली. मग त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितलं, विनंती केली की असा असा प्रसंग आलाय आमच्यावर, गावातल्या सरपंचांनीच तक्रार केलेली आहे आणि जर काही मॅनेजर येऊन बघून गेला तर आमचं प्रकरण कॅन्सल होईल आणि आमची शेती आहे अशी पडीक राहील. तर आबांनी त्यांना सांगितलं, जावा, काय काळजी करू नका म्हणले, उद्या तुमच्याकडे माणसं येतील आणि पैशाची काळजी करू नका. त्या माणसांना सांगतो की तुमचं प्रकरण झाल्यावर पैसे मला द्या आणून, मी त्यांचे पैसे देतो. आणि एक 50-60 लोकांची टोळी पाठवली म्हणले. 2 दिवसामध्ये ती विहीर जेवढी अपेक्षित होती त्याच्यापेक्षा खोल खांदून दिली. एकही रुपया त्या लोकांनी मागितला नाही. आणि मग 4 दिवसानंतर ज्या वेळेस मॅनेजर बघायला आले त्यावेळेस मॅनेजरनी सरपंचाला त्यांच्या रानात त्यांच्या समोर खवळलं की तुम्ही खोटी खोटी माहिती देता, इथून पुढे तुम्ही बँकेत यायचं नाही म्हणून. म्हणले त्या व्यक्तीमुळं आम्ही आज इथं मी शिकलो, मी वकील झालो, आमच्या घराची प्रगती झाली, आमच्या जी पडीक शेत होतं ते त्या विहिरीमुळं आमचं ते सुजलाम सुफलाम झालं. तर अक्षरशः त्याच्यात ते सांगताना डोळ्यात पाणी आलं. असं ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाईल त्या त्या ठिकाणी आबांनी केलेलं काम आहे ते आमच्या समोर येत आहे. आणि आणखी आमची त्यांच्याबद्दलची भावना आणि त्यांचे काही आपण विचारांचे वारस, त्यांचे रक्ताचे वारस म्हणून जे काही गोष्टी करू त्यावेळेस प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या ह्या केलेल्या कामाची जाणीव तुम्ही आम्ही ठेवली पाहिजे एवढंच म्हणतो. आणि त्या पद्धतीनं त्यांच्यासारखं जमणार नाही, परंतु त्यांच्या पावलावर पाऊल ठेवायचं काम अण्णांच्या आणि दत्ताभाऊच्या, नागेश, गणेश हे जे काही त्यांचे वारस आहेत त्यांच्यासोबत आपण खंबीरपणे शेवटच्या श्वासापर्यंत राहू एवढंच सांगतो.